स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीची जी सुरुवात होत आहे आणि त्याचं त्या दृष्टिकोनातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय साहेब उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, या कर्जत तालुक्यातील, खालापूर तालुक्यामधील, खोपोलीमधील संघटना ही नक्की नंबर एकची संघटना आहे आणि ही संघटना अशीच अबाधित राहण्यासाठी आणि संघटना वाढीसाठी आपण सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मनापासून काम करताय. मनापासून आदरणीय साहेबांच्या आणि पक्षाच्या सोबत आपण सर्वजण आहात, त्याबद्दल मी सर्वांचा अगदी मनापासून आपला आभार मानतो, सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. परंतु निवडणूक लागल्यापासून आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामध्ये खोपोली नगरपालिका असेल, कर्जत नगरपालिका असेल, माथेरान असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यामध्ये इच्छुक असताना समोरच्या पक्षाकडे साहेब उमेदवार सुद्धा त्यांच्याकडे नसावेत म्हणून आपल्या लोकांना ते हाताळण्याचं काम करतायत आणि आपली लोक सुद्धा, काही लोक, सर्व म्हणता येणार नाही, काही लोक सुद्धा आपल्या आपल्या मतभेद व्यक्त करून आपल्या पक्षामध्ये चुकीचं वक्तव्य करतात. ते कुठेतरी आपल्याला थांबवणं गरजेचं आहे, कारण आपल्या सर्वांना माहित आहे, रायगड जिल्हा म्हटला की आदरणीय साहेबांचं वर्चस्व आहे, साहेबांचं मार्गदर्शन असतं. आपल्याला प्रत्येक निवडणुकीमध्ये साहेब आदेश देत असतात आणि त्या आदेशाचं आपण सर्वजण पालन करत असतो. यापुढे सुद्धा आपण सर्वजण साहेबांच्या आदेशाचं पालन करा आणि साहेब आपल्याला जो उमेदवार देतील, ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदपर्यंत, नगरपालिकेपासून नगरपंचायत असतील, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील, हे साहेब जो उमेदवार देतील तो उमेदवार आपल्याला पक्षाकडून जाहीर होईल असं मी आजच्या या प्रसंगी आपल्याला सर्वांना सांगतो. परंतु आपल्या आपल्या मतभेद न करता आपल्या आपल्या मलाच उमेदवारी मिळाली पाहिजे, माझंच या मतदारसंघामध्ये, माझंच या ग्रामपंचायतीमध्ये, माझंच या नगरपालिकेमध्ये वर्चस्व आहे असं कुणी न मानता आपल्याला खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचा झेंडा असा फडकवण्यासाठी आपण सर्वांनी एक दुलाने एक जोमाने काम करणं गरजेचं आहे. आपण सर्वच जण पक्षासाठी काम करताय, अनेक वर्ष काम करत आलेला आहात आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, जर असं करायचं असतं तर आपल्याला आदरणीय साहेबांनी एकोणीसला माझी उमेदवारी जाहीर केली होती. एकोणीसला उमेदवारी माझी जाहीर केल्यानंतर मला फॉर्म भरायला साहेबांनी सांगितलं. त्यानंतर साहेबांनी सकाळी मला परत सांगितलं, सुधाकर तुला थांबावं लागेल. मी साहेबांना एका मिनिटात हो म्हणून मी थांबलो. आता सुद्धा साहेबांच्यावर चोवीसला हीच परिस्थिती होती का आपल्याला आपली इथे ताकद असताना आपल्याला साहेब उमेदवार देऊ शकलो नाही, देऊ शकले नाही, तरी सुद्धा आपण सर्वजण एक जोमाने एकत्रित आजपर्यंत राहिलेलो आहोत. त्याच पद्धतीने आपण सगळ्यांनी यापुढे सुद्धा अशाच पद्धतीने एकत्रित राहाल असा मला विश्वास मी व्यक्त करतो. परंतु आपल्या आपल्यात मतभेद होणार नाही, आपल्या आपल्या चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणार नाही. आपल्याला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्याला साहेबांच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व निवडणुका जिंकायच्या आहे आणि ह्या निवडणुका जिंक जिंकण्यासाठी आपण सर्वांनी एकमताने काम काम करायचं आहे. यासाठी खऱ्या अर्थाने आजच्या या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि आपल्याला साहेब सांगतीलच, आपल्याला या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये चार पक्ष आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्यामध्ये शिंदे शिवसेना असेल, आपली राष्ट्रवादी असेल, आरपीआय असेल, त्यांच्यासोबत आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. साहेबांच्या आदेशाने आपण ज्या ज्या निवडणुकी येतील त्या निवडणुकीला महायुतीच्या माध्यमातून काम करू, परंतु इतरही कुठले पक्ष आपल्याला आपल्या पक्षाला जर पाठिंबा देणार असतील ते सुद्धा साहेबांचा परवानगी साहेबांची परवानगी घेऊन आपण त्यांना सुद्धा एकत्रित घेऊन आपल्याला या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सामोरे जायचं आहे. मी आज आपल्या सर्वांना अगदी मनापासून विनंती करतो, आपल्याला साहेब मार्गदर्शन जे करतील त्याचं सर्वच जण पालन करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.